मी आता सध्या उभा आहे तिरुपती गार्डनमध्ये धानोरी येथे आणि आपण बघताय इथे अ, वडगाव शेरी मतदारसंघातील सर्व पक्षीय महिला अ, कार्यकर्त्या ज्या आहेत ते इथे अ, आज एका मेळाव्यासाठी जमलेले आहेत. आता प्रथम मी जातोय शिंदे गटाकडे. अ, युती झालेली आहे, प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, आज दहा बारा दिवस झाले, प्रचार मोठ्या प्रमाणात होतोय, कसा प्रतिसाद आहे प्रचाराला?
प्रचार अ, खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे आणि सु सुनील अण्णा टिंगरेंचीच आता सध्या हवा आहे वडगाव शेरीमध्ये मतदारसंघामध्ये आणि महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये लाडकी बहीण योजनेमुळे महिला खूप अ, अ, आकर्षित झालेल्या आहेत आणि अ, योजनांचा पण लाभ मिळतोय महिलांना, त्यामुळे महिला खूप खुश आहेत. आणि सुनील अण्णा टिंगरे यांचं आज तिसरी टर्म आहे, म्हणजे तिसऱ्यांदा ते आता दुसरी टर्म आहे, हे ते दुसऱ्यांदा आमदार होतात आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे, कार्यपद्धती चांगली आहे, लोकांना अ, जास्त करून लोकांची कामं त्यांनी खूप केलेली आहेत.
दुसरी टर्म. फक्त लाडकी बहीण योजना जर सोडली तर अजून कुठले मुद्दे आहेत की ज्याच्यावर सुनील अण्णा टिंगरेंना तुम्ही अ, निवडून देण्यासाठी प्रयत्न करा?
मी नगरसेविका शीतल सावंत. ॲक्च्युली सुनील अण्णा बघायला गेले तर सुशिक्षित उमेदवार आहेत. त्यांनी करोना काळ म्हणजे निवडून आल्यानंतर करोना काळ आला आणि त्यानंतर एक वर्ष ते विरोधी पक्षात होते. त्यांना दीड ते दोन वर्षच मिळाले जे ते सत्तेमध्ये आले आणि त्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ पंधराशे कोटींचा निधी खेचून आणण्याचं काम केलेलं आहे. मग तो राज्य शासनाचा असो, केंद्राचा असो. त्याच काळामध्ये नगरसेवक पद नव्हतं, तर त्यांनी ती भूमिकाही इतकी छान बजावली आहे की प्रत्येक वॉर्डमध्ये म्हणजे सहा प्रभाग आहेत वडगाव शेरी मतदारसंघामध्ये, तर प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन गल्ली बोळातलं कॉन्क्रीट असो किंवा काही काम असो, त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने पार पाडलेलं आहे.
म्हणजे आलं आलं तुमचं आलं लक्षात, मी तुमच्याकडे येतो.
त्याच्यामुळं विकासाला.
आता प्रचार सभा जी म्हणजे प्रचार रॅली जी निघते तर रॅलीमध्ये महिलांचा अ, स- सहभाग खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि असं बोललं जातं की महिलांना पैसे देऊन आणलं जातं.
अजिबात नाही. ज्यांनी ही लाडकी बहीण योजना घेतलेली आहे अशा महिला सहखुशीने सुनील अण्णांकडे, जे आज आम्ही फोटो टाकलेले आहेत की त्यांनी सुनील अण्णांना एवढं झेलून घेतलेलं आहे की त्यांनी एकही महिलेला आम्ही पैसे दिलेले नाही आहेत. आणि तुम्ही वैयक्तिक जरी विचारलं कुणी कुठल्याही लोकांनी तरी तुम्हाला तेच उत्तर मिळणार. फक्त लाडकी बहीण योजना आणि जे महिलांसाठी त्यांनी सगळ्या सुविधा काढलेल्या आहेत त्याच्यासाठी महिला वर्ग हा महायुतीच्या मागं आहे आणि त्याच्यामुळे सुनील अण्णांना खूप मोठा प्रतिसाद मिळाला.
रस्ते कॉन्क्रीटचं काम झालं किंवा जे काही अंतर्गत रस्त्यांचं काम सांगतायत किंवा लाडकी बहीण योजना आता फुल फॉर्म मध्ये आहे, महिला सबलीकरण आणि सशक्तीकरणासाठी काय अण्णांनी केलंय आणि काय करावं असं तुम्हाला वाटतं?
महिला अ, महिलांसाठी पाहायला गेलं तर अ, जे आता सगळ्यात फेमस जे आहे लाडकी बहीण योजना. ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली त्यावेळेस हा जो विश्रांतवाडी भाग आहे टिंगरेनगरचा, ह्या भागामध्ये अण्णांनी स्वतः त्यांच्या ऑफिसमध्ये लाडकी बहिणींचे जे काय फॉर्म भरायचे होते ते त्यांनी आवर्जून महिलांसाठी ते काम केलेलं आहे. आणि रस्ता डांबरीकरण म्हटलं तर ह्या एरियामध्ये आहे, चांगलं काम आहे अण्णांचं. आणि विजय फक्त हा महायुतीचाच होणार आहे, निश्चय विजय हा महायुतीचाच होणार आहे.
अ, विजय महायुतीचाच होणार हा अ, विश्वास आहे. अ, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की कोरोना काळामध्ये लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या, वडगाव शेरीत सुद्धा मला वाटतं हजारो लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, बेरोजगार झालेले आहेत लोक, तर त्याबद्दल अ, तुमच्या महायुतीची सत्ता आल्यानंतर काय धोरण असणार आहे?
हा, देवाभाऊनी इतक्या चांगल्या योजना आणल्यात. आज देवाभाऊचं नाव काढलं तर कुणी म्हणणार नाही की कुणासाठी, कुठल्या वर्गासाठी योजना आलेली नाही. तर देवाभाऊनी तरुणांसाठी पण खूप योजना आणलेल्या आहेत. तरुणांना स्टायफंड, प्रशिक्षण, महिलांसाठी रोजगार, महिलांना आता जे घरी बसून आम्हाला पैसे मिळाले, खरं त्याचा आम्हाला पण अभिमान. देवाभाऊ सारखे जर वरती आमचे म-, मान्यवर आहेत महायुतीच्या सरकारमध्ये, तर कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. आणि संपूर्ण महायुती सुनील अण्णांसोबत आहे, सुशिक्षित उमेदवार आहेत, त्यांनीही मागे भरपूर कामं केलेली आहेत आणि त्यांच्या कामाची दखल घेत आज जेवढ्या महिला येतात. आणि महत्त्वाचं असं की कुठली महिला पैसे देऊन येत नाही, ती अंतर्गत येते. आज आम्ही सगळ्या इथं उभे आहेत आणि महायुतीमध्ये कधी पैसे देऊन महिला येतात हे जे काही तुम्ही म्हणलं असेल ते चुकीचं आहे.
महायुती हे पैसे देऊन आणतच नाही. महायुती पैसे देऊन खरेदून आणतच नाही.
याला आम्ही अगोदरच सांगतो की इथं जेवढ्याही महिला आहेत, जेवढंही काम आजपर्यंत तुम्ही सरकारचं बघितलेलं आहे, इतक्या योजना आहेत, तरुणांपासनं ते म्हाताऱ्यांपर्यंत एकही योजना अशी नाही की कुठल्या वर्गाला त्याचा लाभ मिळालेला नाही. महायुतीचं सरकार हे सर्वां सर्वांचा विचार करणारं सरकार आहे. सुनील आल्यानंतरही तोच आपला पुढं चालू राहणार आहे.
लाडकी बहीण योजना असो किंवा अ, पूर्ण वडगाव शेरी मतदारसंघामध्ये जी झालेली विकास कामं आहेत त्या महाविका त्या अ, विकासाच्या कामाच्या जोरावर महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा टिंगरे हे पुन्हा निवडून येतील आणि मताधिकाने अ, निवडून येतील.
पूर्ण महाराष्ट्रात फक्त महायुतीचाच सरकार असणार आहे.
महायुतीचा सरकार असेल, पूर्ण
पूर्ण महाराष्ट्रात
महिला महिला
महाराष्ट्रात महायुतीचं
महायुतीच.
सबलीकरणावर मला एक बोलायचं आहे.
सरकार.
महिला सबलीकरणासाठी त्यांनी लाईट हाऊसच्या मार्फत महिलांसाठी वेगवेगळे कोर्सेस घेतलेले आहेत आणि त्यांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून वर्षातून दोनदा ते महिला बचत बाजार आयोजित करतात, शिवथडी जत्रा म्हणून. तर त्यामध्ये जवळजवळ दीडशे महिलांनी पार्टिसिपेट करून दीडशे स्टॉल आयोजित केले होते. त्याच्यामार्फत त्यांचा चांगला व्यवसाय झाला आणि त्यांना एक रोजगार करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली आणि त्यांचा तो कायमचा स्टॉल म्हणजे त्यांना एक अनुभव आल्यामुळे त्यांचं स्वावलंबन म्हणजे आत्मविश्वास वाढ वाढला गेला आणि त्याच्यामुळे ते आज तयार झाले की मी कुठेही स्टॉल लावून काम करू शकते.
स्वावलंब. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी Satish Rathod, bureau chief, Times of Pune. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.